शेणगावात कमळ फुलले,राष्ट्रवादीला खिंडार पाडत भाजपामध्ये प्रवेश. नुकताच कर्जतमध्ये राष्ट्रवादी पक्षात भाजपाच्या नेत्यांचा पक्षप्रवेश झाल्यानंतर कुठेतरी भाजपामध्ये सलसल होत असताना दिसत होती. मात्र हार मानल तो अध्यक्ष कसला आणि पुन्हा एकदा तालुका अध्यक्ष सनी यादव यांनी आपल्या कार्याची चमक दाखवत राष्ट्रवादीला दाखवून दिले की हम भी किसी से कम नहीं. शेणगावात परिसरातील युवा नेतृत्व असलेले तालुका उपाध्यक्ष प्रसाद देशमुख आणि उपाध्यक्ष विकास रसाल यांच्या प्रयत्नातून तसेच भास्कर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शेणगावमध्ये चमत्कार दाखवीत आज जिल्हाध्यक्ष अविनाश कोहली यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये पक्षप्रवेश करण्यात आला. प्रसाद देशमुख आणि विकास रसाल यांच्या कामाची पद्धत आगळी वेगळी असल्याने कार्यकर्त्यांना न्याय देण्याचे काम या दोघांकडून खूप चांगल्या प्रकारे केले जात असल्याचे दिसत आहे. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते भाजपाबरोबर जोडले गेले आहेत. यावेळी जिल्हाध्यक्ष अविनाश कोहली यांनी उपस्थितांना संबोधित करताना आज भाजपामध्ये आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला सन्मानाची वागणूक मिळेल. भाजपावर विश्वास ठेवून पक्षप्रवेश करीत शेणगावमध्ये भाजपाची ताकद वाढविणाऱ्या या कार्यकर्त्यांना न्याय देत भविष्यात त्यांना पक्षाकडून बल देण्याचे काम करू, त्यांचा कसा विकास करता येईल याकडे आम्ही जातीने लक्ष देऊन असे वक्तव्य केले. यावेळी युवा मोर्चा अध्यक्ष नागेश पाटील, उपाध्यक्ष मयूर पाटील, पंचायत समिती विभाग अध्यक्ष लवेश कर्णूक, युवा मोर्चा कोषाध्यक्ष महेश कडू, तालुका चिटणीस कुशल रसाल, अभि कदम यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.